प्रमाणात प्रवेश होत आहेत, विकास कामांची उद्घाटन होत आहेत.
आपण सगळे पाहताय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या 2.5-3 वर्षामध्ये आणि आता आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब आणि दादांच्या माध्यमामध्ये जो विकास काम आहे आणि जे सरकार ज्या पद्धतीनं चाललं आहे त्यावरती विश्वास ठेवून आज या ठिकाणी कोरेगाव मतदारसंघामध्ये सगळेजण आज या ठिकाणी आमच्याबरोबर प्रवेश करताना आपल्याला दिसत आहे.
मोठ्या संख्येनं राज्यात सुद्धा अशीच परिस्थिती आहे की शिंदे गटात किंवा म्हणजे शिवसेने, तुमच्या शिवसेनेमध्ये यायला आज इच्छुक आहेत, कारण पाटणमध्ये सुद्धा आज मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी आज प्रवेश केलाय, निगडीमध्ये सुद्धा केलाय. काय सांगाल, म्हणजे जिल्ह्यात सुद्धा एक वातावरण वाढवण्याचं काम तुम्ही करताय सगळं?
निश्चित आज जयंत डांगरे साहेबांसारखा एक अत्यंत चांगला व्यक्तिमत्व जो स्वतःच्या व्यवसायातले पैसे स्वतःच्या गावाच्या विकासासाठी देतात आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी गावचे सरपंच, उपसरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी यांची 30 वर्ष या ठिकाणी सत्ता आहे, हे अशी सगळी लोक आज या ठिकाणी प्रवेश करतात, हे माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे पार्टी प्रमुख भाऊ यांच्या हस्ते हे सगळे एकत्र आले, म्हणजे गावच एकत्र आल्याचं चित्र आज या ठिकाणी दिसतंय. ही एक चांगली नांदी आहे असं मला वाटतं.